नमस्कार शेतकरी मित्रांनो, धान बोनससाठी सर्व शेतकरी प्रतीक्षेत आहेत आणि प्रतीक्षा ही लागली आहे की आपल्या जिल्ह्याचा निधी कधी येईल व तो निधी आपल्या खात्यावर कधी येईल. कारण राज्य शासनामार्फत आता टप्प्यामध्ये धानाच्या बोनसचा वितरणाची सुरुवात झाली आहे आणि प्रत्येक जिल्ह्यासाठी रक्कम वितरित करण्याची प्रक्रिया चालू आहे. परंतु प्रत्येक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना असं वाटू लागलं आहे की आमच्या जिल्ह्याचा निधी कधी येणार आणि तो किती आहे याची संपूर्ण माहिती आपल्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत शेतकरी मित्रांनो. कारण आता आपल्याला पूर्ण डिटेल मिळालेले आहे की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती निधी मंजूर झाला आहे, अहो एकूण जिल्हे किती आहेत. कारण जेणेकरून ती संपूर्ण आलेली रक्कम तेथील फेडरेशन असो, मार्केटिंग, परत आदिवासी विकास महामंडळ असो किंवा पणन महासंघ असो यांना ती वितरित केली जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, टोटल 10 जिल्ह्यामध्ये बोनसचं वाटप होणार आहे आणि ते जिल्हे आहेत नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, रायगड, ठाणे, रत्नागिरी व सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर. या 10 जिल्ह्यामध्ये धानाचे जे लाभधारक शेतकरी आहेत, ज्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर धानाची नोंद आहे, असे जे पात्र शेतकरी आहेत, या पात्र शेतकऱ्यांना धानाचं बोनस हेक्टरी 20,000 त्यांच्या खात्यावर वर्ग केलं जाणार आहे. आता आपण या व्हिडिओमध्ये हे पाहू की कोणत्या जिल्ह्याला किती रक्कम मंजूर झालेली आहे. तर नागपूर जिल्ह्यासाठी 28,63,85,800 रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 69,50,30,200 रुपये हा निधी चंद्रपूर जिल्ह्यासाठी मंजूर झालेला आहे. गडचिरोली जिल्ह्यासाठी 48,84,90,868 रुपये निधी मंजूर झालेला आहे. त्यामुळे गडचिरोली जिल्हे असो, चंद्रपूर जिल्हा असो व नागपूर जिल्ह्यातील जे शेतकरी आहेत, ह्या तिन्ही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर हेक्टरी 20,000 प्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादित बोनस मिळणार आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये 213,12,15,200 इतकी रक्कम मंजूर झालेली आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये 180,61,53,380 रुपये निधी मंजूर झालेला आहे. रायगड जिल्ह्यामध्ये 76,67,17,000 इतका निधी मंजूर झालेला आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये 31,72,77,600 रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 7,89,23,000 रुपये निधी मंजूर झालेला आहे.
तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 8,76,43,600 रुपये हा निधी मंजूर झालेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यासाठी 3,12,53,000 रुपये 200 इतका निधी मंजूर झाला आहे. शेतकरी मित्रांनो, ह्या 10 जिल्ह्यामध्ये धानाचं बोनसाचं वाटप होणार आहे आणि या 10 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जे जे पणन महासंघ असो, फेडरेशन असो किंवा आदिवासी विकास महामंडळ असो, जितकी जितकी खरेदी केंद्र होती तिथं हा निधी वर्ग केला जात आहे. ह्याची प्रक्रिया पूर्ण होत आहे आणि ही प्रक्रिया पूर्ण होताच जो शासनाने इतका जो निधी मंजूर केला आहे तो निधी प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर वर्ग केला जाणार आहे. त्यामुळे ह्या प्रक्रियेला पुढील 1, 2, 2, 3 दिवस लागू शकतात आणि ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर रकमा यायला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा.